मनुष्य आणि श्वान आधी कालापासून यांचे नाते पाहायला मिळते. याच नात्याची आणि नात्यातील प्रेमाची प्रचिती नुकतंच सातारालगत असलेल्या पवारवाडी येथील लोकांना आली. जावळी तालुक्यातील पवारवाडी हे तसे छोटे गाव. विलास शिवराम पवार हे या गावचे रहिवासी. नुकतेच 12 जानेवारी रोजी त्यांचे निधन झाले. त्यांनी सांभाळ केलेल्या, त्यांनी पाळलेल्या 100 नावाच्या कुत्र्याचे त्यांच्याप्रती अथांग प्रेम पाहायला मिळाले. 100 हा कुत्रा अगदी नातलगासारखा त्यांच्या अंत्ययात्रेत सहभागी झाला. स्मशानभूमीत चितेशेजारी बसून अश्रू ढाळू लागला. आपले दुःख व्यक्त केले. संपूर्ण अंत्यसंस्कार होईपर्यंत तो त्याच ठिकाणी बसून राहिला. या काळात त्यांनी संपूर्ण अन्नत्याग केले. मालक आणि श्वान असे प्रेम पाहायला मिळणे या काळात दुर्मिळ झाले आहे, अशी चर्चा पवारवाडी आणि परिसरात सुरू आहे.